नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या सव्वीस जुलै दोन हजार चोवीस शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट योजनेविषयी माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहतील. चला तर बातम्यांना सुरुवात करूया. पहिली बातमी बघू शकता इथं, साताऱ्याला अतिवृष्टीचा इशारा, शाळा कॉलेज आणि अंगणवाडी एक दिवस बंद राहणार. सातारा जिल्ह्याला पंचवीस आणि सव्वीस रोजी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर शाळा कॉलेज अंगणवाडी यांना एक दिवसाच्या सुट्टीचे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिलेला आहे. त्यानंतरची न्यूज बघा, राज्यांना खनिज आणि खाण जमिनीवर कर वसूल करण्याचा पूर्ण अधिकार सुप्रीम कोर्ट. खाण आणि खनिज विकास आणि नियमन कायदा कर गोळा करण्याच्या राज्याच्या अधिकारांवर मर्यादा घात घालता येणार नाही. राज्यांना खनिज आणि खाण जमिनीवर कर वसूल करण्याचा पूर्ण अधिकार सुप्रीम कोर्टाच्या नऊ न्यायमूर्ती खंडपीठाने बहुमताने दिला नकार. खनिजांवर कर वसुलीच्या प्रकरणावरील निकाल सुप्रीम कोर्टाने मोर्चा महिन्यात राखून ठेवलेला होता. काही राज्य सरकार आणि खाण कंपन्यांच्या वतीने दाखल झालेल्या शहाऐंशी याचिकांवर सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली होती. त्यानंतरची न्यूज बघा, नवी मुंबई एम I D C मधील रस्ते जलमय. मुसळधार पावसामुळे नवी मुंबई एम I D C मधील रस्ते जलमय आहे झाले आहेत. नवी मुंबईतील I T पार्कला जोडणारे रस्ते जलमय झाले. एम I D C मधील रस्त्यात मोठ्या प्रमाणात पाणी खचल्याने वाहन चालकासह प्रवाशांचे हाल होत आहेत. त्यानंतरचे न्यूज बघा, सतेज पाटलांनी घेतली कर्नाटकाचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची भेट. कोल्हापूरचे काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी घेतली कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांची भेट घेतली. पंचगंगा नदीच्या वाढत्या पाणी पातळीबाबत दोघांशी चर्चा काय केली. अलमट्टी धरणातून पाणी नियंत्रणात सोडण्याची केली विनंती. डी के शिवकुमार यांनी अधिकाऱ्यांना योग्य कारवाई करण्याचे निर्देश दिल्याची सतेज पाटील यांची माहिती. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांना अलमट्टी धरणातून सोड सोडलेल्या पाण्याचा बसतोय मोठा फटका. त्यानंतरची न्यूज बघा, राज्यात खनिज आणि खाण जमिनीवरून कर वसूल करण्याचा पूर्ण अधिकार सुप्रीम कोर्ट. त्यानंतरची न्यूज बघा, आम आदमी पक्षाला मिळावं नवे ऑफिस. आम आदमी पक्षाला मिळावं नवं ऑफिस. दिल्ली उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर केंद्र सरकारने आम आदमी पक्षाला नवे ऑफिस दिलं आहे. बंगला क्रमांक एक, रविशंकर शुक्ला लेन, नवी मुं नवी दिल्ली हा आम आदमी पक्षाच्या मुख्यालयाचा नवीन पत्ता असणार आहे. लवकरच आपचं कार्यालय मुख्य नव्या मुख्यालयात येणार आहे. त्यानंतरची न्यूज बघा, पुण्यात पावसाचे थैमान, गोठा बुडून चौदा जनावरे दगावली. वारजे येथील स्मशानभूमी परिसरातील नदीपात्रालगत गोठ्यात ही जनावरे बांधली होती. रात्री अचानक पाऊस सुरू झाला आणि नदीपात्रातील पाणी वाढले. हा संपूर्ण गोठा पाण्याखाली गेला गेला होता. या गोठ्यात बांधलेली चौदा जनावरे पाण्यात बुडाल्याने दगावली आहेत. यात अकरा गायी आहेत तर चार पाच जनावरे पाण्यात तोंड वर करून उभी राहिल्याने बचावलेली आहेत.
त्यानंतरची न्यूज बघा. सात दिवसात अंधेरी सबवेवर तोडगा काढा, ठाकरे गट आक्रमक. मुंबईत थोड्याशा पावसाने अंधेरी सबवे हा पाण्याखाली जातो. त्यामुळे अंधेरी पूर्व भागातील नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतो. आज अंधेरी पूर्व सर्वे दिवसभरात तिसऱ्यांदा वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्यामुळे अंधेरी सबवेची आमदार ऋतुजा लटके यांनी पाहणी केली. यावेळी मध्य माध्यमाशी बोलताना ऋतुजा लटके यांनी आक्रमक होत पालिका आयुक्तांना इशारा दिला. सात दिवसाच्या आत अंधेरी समूह येथील पाणी संचय साचण्याच्या प्रश्नावर तोडगा काढला नाही तर सबवे येथील पाणी डायव्हर्ट करून पालिका कार्यालयाच्या सोडण्याचा इशारा देखील आमदार लटके यांनी दिलेला आहे. त्यानंतरची न्यूज बघा. मुंबईकरांनो सावधान, पुढील चोवीस तासात तास महत्वाचे. हवामान खात्याकडून पुढील चोवीस तासासाठी नवा अंदाज जारी. पुढील चोवीस तासात मुंबई शहर आणि उपनगर मुसळधार ते अति मुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता. काही ठिकाणी अत्याधुनिक पाऊस मुसळधार पाऊस होणार असल्याची दाट शक्यता. शहर आणि उपनगरात वाऱ्याचा वेग ताशी साठ ते सत्तर किलोमीटर वेगाने असणार आहे. त्यानंतरची न्यूज बघा. विधानसभेला दोनशे पन्ना पंचवीस जागा लढवणार राज ठाकरे. येणाऱ्या निवडणुकीत आपल्या मनसेचे लोक सत्तेत काहीही करून बसवायचे आहेत. काही लोक हसतील पण तर घडणार म्हणजे घडणार. तुमच्यासोबत येतील, युती होईल का, आघाडी होईल का असा काही विचार करू नका. दोनशे पंचवीस जागा आपण लढवणार आहोत. त्यानंतरची न्यूज बघा. बदलापूर कर्जत महामार्ग, ठाणे, रायगड आणि पुणे जिल्ह्यात मागील चोवीस तासापासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदीचा प्रवाह मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे नदीचं पाणी रस्त्यावर येऊन बदलापूरहून कर्जतकडे जाणारा राज्य महामार्ग राज्य बंद झालेला आहे. त्यानंतर बघा, मुंबई, पुणे, ठाणे, रायगड जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा. भारतीय हवामान विभागाने नवी मुंबई, मुंबई उपनगर, पुणे, ठाणे, रायगड जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. तरी नागरिकांनी सतर्क राहावे व प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.